नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी पालक वडी बनवते. त्यासाठी मी एक जुडी पालक घेतलं आहे, धुवून कापून वगैरे सर्व घेतलं आहे तो. आणि इथे घेतलं आहे मी एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, सात आठ काळी मिरी घेतली आहे, चार लवंग घेतले आहेत, अर्धा चमचा हळद, हळद कमी घ्यायची आणि एक चमचा धना घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. इथे तीन चमचे सफेद तीळ घेतले आणि एक चमच्याला थोडा कमी तिखट मसाला घेतला आहे. तसंच इथे एक लिंबू घेतला आहे, पण मी अर्धा लिंबू टाकणार आहे. आणि नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या. इथे पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडी कोथिंबीर कापून घेतली आणि बेसन घेतलं आहे. बेसन अगोदर मी एवढंच घेतलं आहे, अर्धी वाटी, आणि मी एकदम असं म दाबून नाही घेतलं आहे, जसं लागेल तसं मग घेणार. तर आता पहिल्यांदा मी काय करते, हा जो मसाला आहे ना ह्याचं मिक्सरला जाडसर पूड बनवून घेते आणि लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा त्याच्यात मी वाटून घेणार. हा बघा मंडळी, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली आहे आणि गरम मसाल्याची बारीक जाडसर पूड करून घेतली आहे. ही लसूण आणि हा जो मसाला बनवला आहे तो टाकून घेते. हा तिखट मसाला टाकते, ही कोथिंबीर. पालकमध्ये कोथिंबीर टाका आणि जर तुमच्याकडे मेथी असेल ना तर थोडी मेथीही टाकू शकता तुम्ही, कारण टेस्ट खूप छान येते. त्यानंतर आपण हा पालक टाकून घेऊया. पालक एकदम पण बारीक, वडीला एकदम पण बारीक चिरू नका. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडे आधी तीळ टाकते मी, सगळेच टाकून घेते, नंतर मला परत तीळ लागणार आहे. आणि हे जरा व्यवस्थित आधी ना हाताने मिक्स करून घ्यायचं. एवढा असा मळून पालक असं चुरून चुरून घेतलं आहे मी की ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायला नको. जर बेसन टाकल्याच्या नंतर जर आपल्याला वाटलं तर थोडं टाकायचं, नाहीतर नाही, कारण पालकाला स्वतःचं पाणी हे सुटतं. आता बघा मी मळून पालक असं कुस्करून घेते ना दाबून, तर बरोबर ती पानं बिना सगळं बारीक झाले. आता ह्याच्यामध्ये मी लिंबू आणि मीठ टाकून घेते पहिल्यांदा. आता आपण एक अर्धा लिंबू पिळून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडीशी तुम्ही किंचित साखर टाकू शकता, दहा एक दाणे, जास्त नाही, पण मी नाही टाकणार आहे.
आणि मीठ टाकून घेऊया. मीठ पण बेताने टाका, पालकमध्ये मीठ असतो. आता हे बेसन पीठ टाकूया. बेसनाचा अंदाज नाही सांगू शकत, जसं लागेल तसं टाकलं जातं. आता आपण बघू किती लागतंय ते. मी जरा मिक्स करून घेते. चाळणीला तेल लावून घेतलंय मी. आणि जेवढा मगाशी मी वाटगाभर बेसन घेतलं होतं ना तेवढंच बेसन मला परत लागलं आणि थोडी थोडंसं ना मी गूळ टाकलंय. आता मी ह्याच्यामध्ये सगळं थापून घेते. थोडासा तेलाचा हात घ्यायचा. एकीकडे पाणी पण गरम करायला ठेवलं आहे मी. आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये नंतर कापून घ्यायचं. आता ह्याच्यावर थोडं थोडंसं ना मी तीळ टाकून घेते. हे बघा मंडळी, आता मी टोपावर चाळण ठेवली आणि आता याच्यावर झाकण ठेवते पंधरा ते वीस मिनिटासाठी. हे बघा मंडळी, पालकवडी आता शिजून तयार झाली आहे. गार झाली की याला कापून घेते. पालकवडी मी आता कापून घेते आणि मी याचे जास्त मोठे मोठे पीस नाही करणार, छोटे छोटे पीस बनवणार आहे. सुरीला थोडंसं तेल लावून घेते. कॅमेरा मंडळी ऑन करायचाच राहिला होता वडी कापताना, आता बघितल्यानंतर लक्षात आलं माझ्या.
मंडळी, ह्या बघा पालक वड्या तयार झाल्या आहेत आणि मी असे छोटे छोटे चौकोन असतात ना तसे कापून घेतले, दाखवते तुम्हाला. हो, असं छोट्या छोट्या चौकोनमध्ये सगळ्या वड्या कापून घेतल्या. आणि एकदम गार झाल्याच्या नंतर एकदम मस्त निघतात. आता यांना फ्राय करून घ्यायचं. आता आपण ना पालकची वडी तळून घेऊया. आता एका बाजूने शेकून झाल्या की दुसऱ्या बाजूने आपण शेकून घेऊया. पहिल्यांदा थोडा आता मीडियम केला आहे मी गॅस जरा, म्हणजे एकदम कुरकुरीत होण्यासाठी. आता आपण पलटी करून घेऊया. ह्याला तुम्ही मी शॅलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्राय केलात तरी पण चालेल. आणि तेलकट वगैरे अजिबात होत नाही ना, तुम्हाला वाटणारच नाही त्या पालकच्या वड्या आहेत म्हणून, एवढ्या मस्त लागतात. फक्त मसाला जसा सांगितलाय ना तसा बनवा. अशा साईडला करून ठेवते जरा. आणि याच प्रकारे मी आता सगळ्या तळून घेते. मंडळी, सगळ्या पालकच्या वड्या करून तयार झाल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. Thank you.